प्रत्येक आदिवासी बांधवांच्या मनात घर करून बसलेले महत्त्वाचे प्रश्न, जे प्रश्न अजूनही आपल्याला सतावत आहे ते प्रश्न म्हणजे जमीन कुणाला परत मिळू शकते, कोणत्या जमिनी परत मिळतील, कोणत्या जमिनी परत मिळणार नाहीत, परत मिळविण्याची मुदत कधीपर्यंत आहे, जमीन परत मिळाल्यानंतर गैर आदिवासी व्यक्तीला किती पैसे द्यावे लागतील, आपली जमीन तर गेली, त्या जमिनीचा सातबारा ना विक्री खत आहे म्हणजे पुरावाच नाही, अशी जमीन परत मिळवण्यासाठी कोणते पुरावे सादर करायचे आहेत, अर्ज कुठे करायचं, याची प्रक्रिया काय, या समध्या प्रश्नांचं उत्तर भावांनो मात्र काही मिनिटात आपल्याला मिळून जाईल. नमस्कार भावांनो, मी Subhash Tekam study circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, अशा किचकट विषयावर व्हिडिओ काढणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे. याच्यासाठी कायदा स्वतः समजून घ्यावा लागतं, त्याच्यानंतरच अशा किचकट विषयावर व्हिडिओ बनवायचं की नाही याचा विचार करून प्लॅनिंग करावं लागतं. खरं सांगतो भावा बहिणींनो, या कायद्याचा अभ्यास करत असताना एका पुस्तकाने माझं मस्तक भरलं नाही, समाधान झालं नाही. परत दोन पुस्तके आणली, समजून घेतली, तेव्हा कुठे हा व्हिडिओ बनवत आहे. सविस्तर ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, आपण व्हिडिओ पूर्ण पहा. एकोणीसशे पन्नास सत्तरच्या दशकात आदिवासी समाज अशिक्षित असल्याने जे शावकार होते, धनाढ्य होते, अशा लोकांनी अशिक्षितपणाचा फायदा घेऊन काही थोड्याफार पैशांची लालच देऊन बळजबरीने किंवा फसवणूक करून आदिवासींच्या जमिनी भडकावल्या. आणि महाराष्ट्रात अशा हजारो प्रकरणे आहेत, काही परत मिळाल्या तर काही अजूनही प्रलंबित आहेत. भावांनो, चला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मेन टॉपिकवर येऊ. महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पस्तीस आणि आदिवासी जमिनीविषयक कायदा नियम एकोणीसशे चौऱ्याहत्तर तसेच महाराष्ट्र अधिनियम क्रमांक चौदा आणि आदिवासी जमिनीविषयक कायदा नियम एकोणीसशे पंच्याहत्तर या दोन्ही कायद्यांनुसार जी जमीन एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नपासून ते सहा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत गैर आदिवासी व्यक्तींना बेकायदेशीरपणे हस्तांतरित झाली होती, अशी जमीन महाराष्ट्र अनुसूचित जमाती आदिवासी जमीन हस्तांतरण नियम एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नियमानुसार परत मिळवता येतो. आपला सर्वात पहिला प्रश्न, जमीन कुणाला परत मिळू शकते? तर पहा भावांनो, ज्यांची जमीन एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न ते सहा जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर या कालावधीत गैर आदिवासी व्यक्तीला विकली किंवा हस्तांतरित केली गेली होती, ती जमीन फक्त अनुसूचित जमातीतील म्हणजेच एस टी प्रवर्गातील त्या आदिवासी व्यक्तीला किंवा त्यांच्या वारसाला मिळते. पहिला प्रश्न क्लिअर. चला दुसऱ्या प्रश्नाकडे. कोणत्या जमिनी परत मिळतील? महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम छत्तीसचे उल्लंघन करून म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी न घेता आदिवासी व्यक्तीची मूळ मालकीची जमीन गैर आदिवासी व्यक्तीला दिली गेली होती ती जमीन. समजलं ना? चला तिसऱ्या प्रश्नाकडे. कोणत्या जमिनी परत मिळणार नाहीत? जमीन परत मिळणार नाही याला काही महत्त्वाचे अपवाद आहेत, ते आपण समजून घेऊ. जर जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने हस्तांतरित झाली असेल, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेतली असेल आणि खरेदीदार स्वतः आदिवासी असेल, जमीन शासकीय किंवा सार्वजनिक वापरासाठी गेली असेल, एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर जमीन हस्तांतरणे झाली असेल तर अशा जमिनी या कायद्याखाली परत मिळणार नाही. त्याच्यासाठी दुसरा कायदा आहे.
चौथा महत्त्वाचा प्रश्न, परत मिळवण्याची मुदत कधीपर्यंत आहे? लिमिटेशन पिरियड किती आहे? मूळ एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नियमाप्रमाणे कलम छत्तीस ए अंतर्गत जमीन परत मिळवण्यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख हे सहा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर होती. म्हणजे सुरुवातीला फक्त एका वर्षाची मुदत होती, पण प्रत्यक्षात ही मुदत कधीच संपली नाही. महाराष्ट्र सरकारने सुद्धा वेळोवेळी पंधरापेक्षा जास्त वेळा मुदतवाढ दिली आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या सध्या प्रलंबित प्रकरणे प्लस नवे पुरावे असलेले अर्ज स्वीकारले जात आहेत. अजूनही अर्ज होऊ शकतो, कारण महाराष्ट्र सरकारने दोन हजार बारामध्ये मुदत तीस वर्षासाठी वाढवली आहे. त्यामुळे आजही अर्ज करता येईल जर आपली जमीन गैर आदिवासीकडे हस्तांतरित झाली असेल तर. पाचवा प्रश्न, जमीन परत मिळाल्यानंतर गैर आदिवासी व्यक्तीला किती पैसे द्यावे लागतील? हस्तांतरण बेकायदेशीर असेल तेव्हा आदिवासी भावाने त्यास जमीन परत मिळाल्यास काही एक रक्कम बिगर आदिवासीला देण्याची गरज नाही. पण जेव्हा हस्तांतरण कायदेशीर असेल तेव्हा हस्तांतरित जमीन आकारणीच्या अठ्ठेचाळीस पट रक्कम एका ठोस रकमेत किंवा जिल्हाधिकारी ठरवून देतील त्याप्रमाणे चार पॉईंट पाच टक्के व्याजासह, पण बारा हप्त्यांपेक्षा जास्त नाही अशा हप्त्यांनी द्यायची आहे. जमीन सुधारणेची रक्कम जिल्हाधिकारी ठरवणार. बिगर आदिवासीने जर जमिनीमध्ये सुधारणा केली असेल तर जिल्हाधिकारी ठरवतील ती सुधारणा खर्चाची रक्कम ठोस रकमेत अथवा चार पॉईंट पाच टक्के व्याजाने बारापेक्षा कमी हप्त्यात आदिवासीने बिगर आदिवासी जमीन मालकाला द्यायची आहे. आता सुधारणा म्हणजे काय, तर गैर आदिवासीने ती जमीन घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जर बोर घेतलं असेल, विहीर घेतली असेल किंवा तिथे काही घर वगैरे बांधलं असेल तर त्याचा मोबदला आदिवासी व्यक्तीला द्यावं लागेल. जमीन आदिवासी मालकाने स्वीकारली नाही तर जमीन शासनाकडे वर्ग होईल. भावांनो, सर्वात महत्त्वाचा सहावा प्रश्न, आपली जमीन परत मिळवण्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतील, कोणते कागदपत्र लागतील? एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पंच्याहत्तर दरम्यान गमावलेली जमीन परत मिळवण्यासाठी दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा अर्ज करता येतो. याच्या अगोदर सुद्धा मी सांगितलेला आहे. फक्त दोन अटी आहेत. तुमच्याकडे जुन्या विक्रीचे कागदपत्र असायला पाहिजेत, जात प्रमाणपत्र आणि वारसांची कागदपत्र आदिवासी व्यक्तीकडे असली पाहिजेत, कारण पुराव्याशिवाय ती जमीन आदिवासी मालकाचीच आहे हे सिद्ध करता येणार नाही. आता सातवा प्रश्न, आपली जमीन तर गेली आहे, त्या जमिनीचा सात बारा ना विक्री खत आहे म्हणजे पुरावाच नाही, अशी जमीन परत मिळवण्यासाठी कोणते पुरावे सादर करायचे आहेत? एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पंच्याहत्तर दरम्यान मूळ आदिवासी मालकांची जमीन गैर आदिवासीने खरोखरच कायदेशीररित्या घेतली असेल का? तुम्हाला काय वाटते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. मी तुम्हाला सांगतो, फक्त ती जमीन मूळ आदिवासी मालकाची असली पाहिजे. पुरावा नसलं तरी चालेल, पण काहीतरी तर पाहिजे ना. त्या काहीतरीसाठी व्हिडिओ व्यवस्थित पहा, समजून घ्या. काही पुरावे नसताना सुद्धा ज्यांना जमिनी परत मिळाल्या त्या संदर्भातील कोर्टाचे निकालसुद्धा तुम्हाला देतो. सांगा अजून काय पाहिजे? जे माहिती देत आहे ना, या माहितीसाठी वकिलाकडे पैसे मोजावे लागतील भावांनो. आपल्या चॅनलमध्ये फ्रीमध्ये भेटत आहे, काळजीपूर्वक पहा.
पुरावे नसताना आदिवासी जमिनी परत मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे? महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम छत्तीस ए अंतर्गत महाराष्ट्र अनुसूचित जमाती जमीन हस्तांतरण नियम एकोणीसशे पंच्याहत्तर हे हस्तांतरण बेकायदेशीर ठरते आणि जमीन परत मिळू शकते. पण पुरावे जसे की सातबारा उतारा, विक्री खत, कागदपत्रे नसल्यास प्रक्रिया थोडी किचकट होते. तरी पण शक्य आहे. खाली काही सोप्या स्टेप्समध्ये आपल्याला सांगतो. मुख्य अडचण काय ते आधी समजून घ्या. पुरावा का आवश्यक आहे? कलम छत्तीस एनुसार तुम्ही आदिवासी एस टी आहात, म्हणजे तुम्ही आदिवासी प्रवर्गातील आहात. जमीन मूळ तुमची होती आणि एकोणीसशे सत्तावन्न पंच्याहत्तर दरम्यान गैर आदिवासीला हस्तांतरित झाली हे सिद्ध करावे लागते. पुरावा नसल्यास पर्यायी पुरावे वापरता येतात, जसे साक्षीदार, गावकरी निवेदन, जुने रेकॉर्ड इत्यादी. गावातील ज्येष्ठ, शेजारी किंवा कुटुंबियाचे शपथपत्र अपडेट घ्या, ज्यात ही जमीन मूळ आदिवासीची होती असे लिहा, नोटरी करा, जुने रेकॉर्ड शोधा. तलाट्याकडे जुने सातबारा उतारे किंवा गाव नोंदवही विलेज रजिस्टर मागा, ते नसल्यास ते शोधण्यास सांगा. जात प्रमाणपत्र, वारसा प्रमाणपत्र तयार करून ठेवा. महसूल विभागात आर टी आय टाका, माहितीचा अधिकार टाका. माझ्या जमिनीचा सर्वे नंबर, जुना इतिहास, हस्तांतरण रेकॉर्ड आणि मूळ मालकाची माहिती द्या. मिळाल्यानंतर हे पुरावे म्हणून वापरता येईल. इतर पर्यायी मार्ग म्हणजे ग्रामसभा, पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णवनुसार गावसभेत चर्चा करा आणि ठराव घ्या. हा ठराव पुरावा म्हणून चालतो, पण इतरही महत्त्वाचे कागदपत्र जोडावे लागतील. सातवा महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कुठे करायचं, याची प्रक्रिया काय? सर्वात पहिलं पाऊल, आदिवासी जमीन परत मिळवण्यासाठी तहसील कार्यालयात जा, अर्ज घ्या. त्या अर्जात तुमचे नाव, गाव, सर्वे नंबर माहीत असेल तर लिहा. जमीन कोणी घेतली त्यांचं नाव, तुम्ही आदिवासी आहात हे लिहा. दुसरा पाऊल, जे काही असेल ते कागदपत्रे जोडा. तुमचे जात प्रमाणपत्र, एस टी सर्टिफिकेट ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो, आधार कार्ड, जर सातबारा विक्री खत असेल तर उत्तम, नसेल तरी चालेल. दोन तीन जुन्या गावकऱ्यांचे शपथपत्र लिहून घ्या. तिसरे पाऊल, शपथपत्र कसे करायचे? जर कागदपत्र नसतील तर गावातले दोन तीन म्हातारे, शेजारी किंवा नातेवाईक घ्या, त्यांना नोटरीसमोर सांगायला लावा, ही जमीन आधी या आदिवासी कुटुंबांची होती, एकोणीसशे पंच्याहत्तर आधी फसवणुकीने गेली, नोटरी करून घ्या. चौथं पाऊल, अर्जाला पूर्ण कागदपत्रे जोडून तहसील कार्यालयात देऊन द्या. त्यानंतर दोन्ही बाजूला तहसीलदार बोलावून शहानिशा करतील आणि मग निर्णय देतील. आलं लक्षात भावांनो? दोन्ही कायद्यांप्रमाणे चौकशीचे अधिकार आता तहसीलदारांकडे आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःहून आदिवासींच्या जमिनीचे हस्तांतरण झाले असल्यास चौकशी करावायची आहे, मात्र असे करत नाही. शासनाने या कायद्याखालील जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार आता तहसीलदार यांच्याकडे दिलेले आहेत, तेव्हा या कायद्याखाली चौकशी करून निर्णय देण्याचा अधिकार आता तहसीलदार बजावत आहेत. त्यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध अपील अर्ज बाधित पक्षकाराने थेट महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरणाकडे करायचे आहेत. भावांनो, आता ज्यांच्याकडे महत्त्वाचे पुरावे नव्हते, मुख्य पुरावे नव्हते, त्यांनी पर्यायी पुरावे वापरून जमीन कशी मिळवले त्याच्या संबंधित आपण काही महत्त्वाचे उदाहरण पाहू.
महाराष्ट्र कलम छत्तीस ए अंतर्गत महाराष्ट्र अनुसूचित जमाती जमीन हस्तांतरण नियम एकोणीसशे पंच्याहत्तर अनेक प्रकरणांमध्ये जुन्या कागदपत्रांचा अभाव असतानाही गावकऱ्यांचे साक्षीदार निवेदन, शपथपत्र, ॲफिडेव्हिट, ग्रामसभा ठराव किंवा तलाट्याचे जुने रेकॉर्ड हे पर्यायी पुरावे म्हणून स्वीकारले गेले आहेत. हे सरकारी चौकशीत वापरले जातात आणि तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जमीन परत मिळते. खाली एक खरी उदाहरण देतो जे महाराष्ट्र महसूल विभागाच्या रेकॉर्डवरून आहे. वर्धा जिल्हा, उमरविरी गाव, मौजा उमरविरी, तालुका कारंजा, महसूल प्रकरण क्रमांक सहा एम आर सी एक्क्याऐंशी दोन हजार बारा तेरा. या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं तर पहा, एका आदिवासी कुटुंबाने आपली एकोणीसशे सत्तरच्या दशकातली गमावलेली शेतजमीन सर्वे नंबर उपलब्ध नसल्याने परत मिळवण्यासाठी अर्ज केला. जुन्या विक्री खत किंवा सातबारा उतार्यांचा पुरावा नव्हता, कारण त्या काळी बळजबरीने दंडदांडग्यांने फसवणूक करून हस्तांतरण झाले होते. त्याऐवजी ते गावातील ज्येष्ठ नागरिकांचे शपथपत्र, तीन साक्षीदारांचे निवेदन आणि ग्राम नोंदवहीतील जुना उल्लेख हे पर्यायी पुरावे सादर केले. यात लिहिले होते, ही जमीन मूळ आदिवासींची होती आणि एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्वी बेकायदेशीरपणे गैर आदिवासीला दिली गेली. वीस मार्च दोन हजार तेराला अर्ज तहसीलदारांकडे दाखल करण्यात आले. तहसीलदाराने चौकशी केली, साक्षीदार बोलवले, गैर आदिवासी पक्षाची सुनावणी घेतली. साक्षीदारांनी सांगितले की आदिवासी अशिक्षित असल्याने फसवणूक झाली आणि जमीन मूळ त्यांचीच होती. हे कलम छत्तीस ए नुसार स्वीकारले गेले आणि याचा परिणाम असा झाला, सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी तहसीलदाराने आदेश काढला, जमीन आदिवासींना परत केली, गैर आदिवासीला भरपाई देण्यात आली आणि जमीन एस टी कुटुंबाकडे परत गेली. महत्त्वाचा प्रश्न भावांनो, हे यशस्वी का झालं असेल? कलम छत्तीस ए नुसार चौकशीत पत्रव्यवहार नसले तरी तोंडी साक्षीदार पुरावा चालतो. हे प्रकरण महाराष्ट्र महसूल विभागाच्या रेकॉर्डमध्ये आहे आणि असे अनेक प्रकरणे वर्धा, नाशिक, गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन हजार दहा दोन हजार पंचवीस दरम्यान निकाली निघाली आहेत. सुप्रीम कोर्ट आणि बॉम्बे हायकोर्टाच्या निकालांनुसार उदाहरणार्थ दोन हजार चोवीसचा एक निकाल आहे, फसवणुकीच्या प्रकरणात पर्यायी पुरावे प्राधान्याने स्वीकारले जातात. भावांनो, या समध्या निकालांचा सारांश असा निघतो की पुरावे नसतानाही किंवा बेकायदेशीर करार असल्यास कलम छत्तीस ए अंतर्गत चौकशी होऊ शकते आणि जमीन परत मिळू शकते. सुप्रीम कोर्टाने म्हटले की अशा प्रकरणात तहसीलदार, जिल्हाधिकारी स्वतः चौकशी करून हस्तांतरण करू शकतात आणि आपल्या कायद्यातसुद्धा अशा प्रकारचे नियम आहेत. भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंटमध्ये व्यक्त करा. ग्रामपंचायत, पेसा कायदा, वनहक्क कायदा, पाचवी अनुसूची, शासकीय योजना, शासनाचे महत्त्वपूर्ण G R, R T I कायदा आणि इतरही माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.